शेतकरी बांधवांनो नमस्कार. समृद्ध बळीराजा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आज आलेलो आहोत सारंग गोशाळा, सारंग ऑर्गॅनिक फार्म या ठिकाणी, जे की देशी गोपालन करतात आणि त्या आधारित नैसर्गिक शेती करतात. आणि महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं गेलं तर विशेषतः थारपारकर आहे, कांकरेज आहे, गीर आहे, सहिवाल आहे. तर महाराष्ट्राची शान असलेली खिल्लार गाय, जे की जे उत्पादन मिळतं, जे आरोग्यासाठी चांगलं मानलं जातं, त्या आधारित ते नैसर्गिक धूप असेल, सुगंधी धूप असेल, साबण असेल, अँटी रेडिएशन चिप असेल, त्याचबरोबर विविध उत्पादनांची ते निर्मिती करतात आणि त्यांचे उत्पादक हे मुंबई, पुणे, गोवा या ठिकाणी विक्रीस पाठवले जाते. चला आपण अधिक माहिती त्यांच्याकडून घेऊयात. प्रथमतः आपण आपला समृद्ध बळीराजा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आपण सबस्क्राईब करावा, जेणेकरून इथून पुढे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. नमस्कार सर, समृद्ध बळीराजा या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. प्रथमतः आपला परिचय करून द्या.
नमस्कार, माझं नाव सचिन रवींद्रनाथ शिंदे. मी तांबवे या गावचा रहिवासी आहे, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आपण सोडून दिलेल्या देशी खिल्लार गायचं संगोपन करतो आणि त्यातून आपण आपली नैसर्गिक शेती करतो.
आता आपल्याकडे किती गायी आहेत?
आता आपल्याकडे देशी गोपालनासाठी एकूण 8 गायी आहेत. त्यातल्या काही कालवडी आहेत, काही खोंडे आहेत, काही गायी गाभण आहेत.
आपण आपल्या ज्या 2-3 महत्त्वपूर्ण गायी आहेत, उत्पादन चांगलं देतात, त्याबद्दल थोडक्यात आतमध्ये माहिती सांगता का?
हो, सांगू शकतो.
कुठून घेतली होती, कधी घेतली होती आणि
ही आपली लक्ष्मी गाय आहे. ही आपण खटावरून आणलेली एक छोटीशी कालवड असताना. त्यावेळेस तिचं वय साधारण 1 वर्ष होतं. ते आल्यानंतर आता हिनं जवळजवळ आपल्याला 11 वेत दिल्यात. ही गाय एक आहे ना, वेत झाल्यानंतर खोंड किंवा कालवड पिऊन दोन्ही टायमाला 2-2 2.5-2.5 लिटर दूध देते.
दिवसाला 5 लिटर
दिवसाचं 5 लिटर दूध उत्पादन आपल्याला तिचं वासरू पिऊन मिळतं.
आणि किती वेत झालेले आहेत?
आता ह्या गायीची साधारण 11 वेत झालेले आहेत. हा हा.
2 नंबरची.
त्यानंतर ही एक गाय आपल्या गोशाळेवर आलती, हिचं गौरी नाव आहे. ही गाय आहे ना गाभण राहत नाही म्हणून त्या शेतकऱ्यांनी आपल्याला दिलती, पण आपल्याकडे आल्यानंतर त्याला नॅचरल ब्रिडिंग झाल्यामुळे ती गाय आपल्याकडे तिने 2 खोंड दिलेली आहेत.
2.
हा, आणि हा, हो हो हो.
आता म्हणजे 1 वर्षाचा.
आणि गाय आणल्यानंतर तिनं 2 खोंड दिलेले आहेत आणि गाय दुधालाही चांगली आहे. त्या शेतकऱ्याची अडचण होती, पण आपल्या इथं ती अडचण काय आलेली नाही.
देशी गोपालनाला कधीपासून सुरुवात केली आणि आपल्याला प्रेरणा कशी मिळाली की आपण गोशाळा आपली चालू करावी, त्या आधारित नैसर्गिक शेती देखील आपण करावी?
काय झालं, समाजात जे रासायनिक खतामुळे होणारे दुष्परिणाम हे शाळेत असल्यापासूनच जाणवत आहेत आणि याच्यावर कोणी काम केलं आहे का, किंवा आपले जुने आजोबा पणजोबा त्यावेळेस काय रासायनिक खते नव्हती, केमिकल अन्न नव्हतं, त्यामुळे त्यांचं आयुष्यमान जास्त होतं आणि ते सुदृढ आणि निरोगी राहत होते. याच अनुषंगाने मी पद्मश्री डॉक्टर सुभाष पाळेकर यांचं एक लेक्चर मला फलटण या ठिकाणी ऐकण्यास मिळाले. त्यातून मी प्रेरित होऊन पहिला 2012 पासून मी विषमुक्त नैसर्गिक शेती चालू केली आणि त्या पद्धतीने विविध भाजीपाला पिकवण्यासाठी चालू केला. पण नैसर्गिक शेती चालू करण्यासाठी आपल्याला देशी गोसंवर्धनाची गरज आहे आणि देशी गायच्या शेण गोमूत्राशिवाय नैसर्गिक शेती होऊ शकत नाही. त्यामुळे त्याच्यानंतर आपण देशी गोपालनाकडे वळलो आणि साधारण 2019 साली आपण जे करत असलेले देशी गोसंगोपन पाहून इतर लोक त्यांच्या ज्या उत्पन्न न देणाऱ्या गायी, लंगड्या गायी किंवा म्हाताऱ्या गायी ते आपल्याला विचारायला यायचे. मग आता हे कोण सांभाळणार, तर कत्तलखानारे जाणारी गाय वाचवण्यासाठी मी स्वतःच 2019 साली देशी गोसंवर्धन चालू केलं आणि त्या माध्यमातून आपण ही देशी खिल्लार गायींची गोशाळा चालवतो. ज्या कुठल्या गायी कत्तलखान्याला जातात किंवा शेतकरी असमर्थ असतात सांभाळण्यासाठी, त्या गायी आपल्या गोशाळेवर आणून ते लोक सोडतात आणि त्या गायींचं आपण संगोपन करतो.
सुरुवातीला आपल्याला कोणत्या कोणत्या समस्या आल्या आणि त्याचा आपण मार्ग कसा काढला?
सुरुवातीला देशी गोसंगोपन करताना भरपूर अशा समस्या आल्या की ह्या गायी लोक म्हणायचे मारते त्या, दूध कमी देते त्या. इतर या शेतकऱ्यांनी लोकांनी सांगितलेल्या अडचणी होत्या, पण आमचा प्रत्यक्षात अनुभव वेगळा आला की कुठल्याही ह्यात थोडंसं संघर्ष हा करावाच लागतो आणि अडचणी येतातच. पण देशी गोसंवर्धन इतकं सोपं आहे की नाही की ह्या गायींना मुक्त पद्धतीने आपण जेव्हापासून वावरायला सुरुवात केली तेव्हापासून या गायींना कोणताच आजार नाही किंवा कधी ह्या डॉक्टरची गरज पडली नाही. आणि ह्या नॅचरली ब्रिडिंग होतात, कारण आपल्या गोशाळेत आपण वळू ठेवतो, तो वळू आपण दर 3 वर्षांनी बदलतो, तेव्हा आपली नॅचरल ब्रिडिंग होतं आणि त्यातून जे जन्मणारं अपत्य आहे वासरू कालवड हे सुदृढ आणि निरोगी असतं. त्यामुळे ह्या गायींना मुक्त गोठ्यात कोणताही ट्रेस नाही. त्यांना जे पाण्याची खाद्याची सोय आहे आणि इतर दिवसा 2 ते 3 तास गायी मोकळ्या फिरून चरतात, त्यामुळे इथं गायींची अडचणी तशा कमी आल्या. पण सुरुवातीला ज्या काही अडचणी येतात त्या आल्या, पण त्यातून आम्ही मार्ग काढत हे गोसंवर्धन आम्ही करत आहे.
नैसर्गिक रेतनामध्ये आपल्याला कधी काही समस्या जाणवला की कधी गाय भरली नाही वगैरे असं काय?
नाही, तशी नाही. नैसर्गिक रेतनामध्ये काय झालं ना, कारण वळू हा आपल्या गोशाळेत मुक्तच असतो. जी गाय हिटवर आलेली आहे तिला तो गो गो वळू स्वतःच बघतो. काही गायी तर डिलिव्हरी रात्री होती ना, आम्हाला सकाळी आल्यानंतर कळतं. म्हणजे कोणती गाय कधी लागवड झाली हे आम्ही सांगू शकत नाही. पण कृत्रिम रेतनापेक्षा नैसर्गिक रेतनाचे जे होणारे खोंड आहेत हे अतिशय ताकदवान, चपळ आणि चलाक असतात आणि सुदृढ असतात.
आपण गायींचा वर्षभराचं चाऱ्याचं नियोजन कसं केलेलं आहे?
आता आपल्या गायी ह्या मुक्त पद्धतीने दुपारनंतर एक 2-3 तास मुक्त पद्धतीने गवताचा चारा वगैरे खातात शेतात फिरून. त्यासाठी मी साधारण एक 2 एकर क्षेत्र गायींच्या चाऱ्यासाठी पडीक ठेवलेलं आहे की ज्यात सगळं नैसर्गिक जे गवत तण वगैरे उगवतं ते ह्या गायी खातात. आणि नंतर त्यांच्या खाद्याची व्यवस्था करण्यासाठी मी माझ्या शेतात तुतू लावलेली आहे, सुबाबळ आहे, शेवगा आहे, सुपर नेपेर आहे आणि आपल्या वैरणीचा ज्वारीचा कडबाही असतो. हे आलटून पलटून आम्ही त्यांना देत असतो. त्यामधून वर्षभराचं त्यांचं पोषण कोणताही खुराक नसला तरी व्यवस्थित होत असतं. त्यामुळे चाऱ्याचे व्यवस्थापन आम्ही सुबाबळ, तुती, शेवगा आणि सुपर नेपियर आणि मक्का, इतर चाऱ्याची पिकं लावून ती सोडवलेलं आहे.
आणि पाणी व्यवस्थापनासाठी काय केलेलं आहे?
पाणी व्यवस्थापनासाठी आपण ह्या मुक्त गोट्यामध्ये एका ठिकाणी एक हौद ठेवलेला आहे. त्यामध्ये रोज स्वच्छ पाणी जे आपण पितो ते पाणी त्या हौदामध्ये ठेवलं जातं, जेणेकरून त्या गायींना पिण्यासाठी स्वच्छ आणि शुद्ध पाणी मिळेल.
आरोग्य व्यवस्थापनासाठी आपण लसीकरण कोणते करता आणि अजून कोणती काळजी घेता?
आरोग्य एकतर हे नैसर्गिक ब्रीड असल्यामुळे, आपल्या इथलं लोकल ब्रीड असल्यामुळं त्यात उपजातच प्रतिकारशक्ती खूप चांगली आहे. त्यामुळे तसं तर लसीकरणाची गरज पडत नाही, पण अलीकडच्या काळात जरा लाळ खुरकत वगैरे ज्या पावसाळ्यात येणारे जे काही आहेत ना, त्यासाठी आम्ही लसीकरण सरकारी डॉक्टरांच्या माध्यमातून करतो. एवढंच लसीकरण आहे, बाकी कुठल्या लसीकरणाची गरज नाही. कारण हे असतानाच ह्या टेम्परेचरमधून ह्या हवामानात तग धरणारं हे आपलं लोकल ब्रीड आहे. आपली महाराष्ट्राची शान आहे देशी खिल्लार गाय. त्यामुळे हे कुठले ह्याची रोगप्रतिकारक शक्ती इतर गायींच्या पेक्षा चांगलीच आहे.
आपण देशी गायपासून गोमूत्र मिळतं, शेण मिळतं, दूध मिळतं, यापासून कोणते कोणते उत्पादने आपण निर्मिती करता त्याबद्दल?
खूपच चांगला प्रश्न विचारला आपण, कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की गाय ही फक्त दुधासाठीच पाळली जाते, त्यामुळे लोक देशी गायचा विचार न करता फक्त जर्शीकडे वळले. पण मुळात दूध हा मेन प्रोडक्ट नसून देशी गायचं शेण गोमूत्र यापासून आरोग्यासाठी आणि शेतीसाठी भरपूर काय असे उत्पादन आपण बनवू शकतो. तर आमचा उद्देश हाच आहे की देशी गाय आमचं संगोपन आम्ही केलंय, आमचा दूध हा उद्देश नाही, आमच्या शेण गोमूत्रावर आरोग्यासाठी आणि शेतीसाठी काय उपयोग होईल त्या पद्धतीने आम्ही वेगवेगळे प्रोडक्ट बनवले आहेत. तर त्यातीलच हा प्रोडक्ट आहे. आपण सकाळी उठल्या उठल्या एकतर केमिकलचं पेस्ट घेतो, त्यात ज्या पेस्टचा फेस होतो त्यात काहीतरी केमिकल वापरल्याशिवाय त्याचा फेस होत नाही. तर ते जो केमिकलच्या पेस्ट आहेत ते भविष्यात जाऊन लहान मुलांना सगळ्यांनाच कॅन्सरची लक्षणं त्यात आढळून येतात, कारण त्या पेस्ट आहेत त्या कॅन्सरकारक आहेत. तर त्यासाठी आम्ही काय केलं की जुन्या काळात जे आपले आजी आजोबा पणजोबा जे काय आयुर्वेदाचं फॉर्म्युले होते त्याचा आम्ही आधार घेऊन एक गोमय दंतमंजन बनवलेलं आहे. हे दंतमंजन देशी गायच्या गौऱ्यांच्या राखेपासून कोळसा बनवून, गौऱ्या जाळून कोळशापासून हे दंतमंजन बनवलेलं आहे. त्यात भीमसेनी कापूर आहे, लवंग पावडर आहे, हळद आहे, सैंधव मीठ आहे. आणि हे जे दंतमंजन आहे ते तुम्ही गिळलं तर याचा कोणताही दुष्परिणाम होत नाही. जर ज्या ज्या कोणाला पोट साफ व्हायचा त्रास आहे, त्यांचं पोट व्यवस्थित साफ होत नाही, अशा लोकांनी जर संध्याकाळी झोपायच्या अगोदर हे जर दंतमंजन केलं आणि त्याच्यानंतर एक ग्लास कोमट पाणी पिलं तर सकाळी त्यांचं पोट साफ होतं. आणि ज्या महिलांना किंवा कोणाला थायरॉइडचे प्रॉब्लेम आहेत तर त्यासाठी सुद्धा हे दंतमंजन खूप लाभदायक आहे. आणि हे गिळलं तरी ह्याचा काय नाही. आणि ज्यांची मिश्रीची सवय, ज्या मुख्य ग्रामीण भागातल्या ज्या काही गृहिणी आहेत, काही भगिनी आहेत, त्यांना मिश्रीची सवय असते, तर मिश्रीची सवय सोडण्यासाठी हे दंतमंजन छान असं काम करतं. अजून एक आपण केमिकलचा घरात दात घासले, आंघोळ झाली, त्यानंतर आपण देवघरात देवपूजेला जातो, त्यानंतर एक आपण असाच एक केमिकलचा घातक उत्पादन वापरतो, ते म्हणजे उदबत्ती. तर त्याच्यापासून निघणारे वेगवेगळे वायू, ते केमिकलचे वास, त्याने शरीराला खूप त्रास होतो. तर तो त्रास टाळण्यासाठी आम्ही देशी गायच्या गोमयापासून ही नैसर्गिक धूपबत्ती बनवलेली आहे, ज्यामध्ये भीमसेनी कापूर आहे, देशी गायचं शेण आहे, देशी गायचं तूप आहे, अक्षदा आहेत, लवंग पावडर आहे, खोबरेल तेल आहे, असे विविध औषधी, नागरमोथा आहे, बावची आहे, वाळा आहे, यापासून सुगंधी वनस्पतींच्या पावडरी टाकून अशी एक नैसर्गिक धूपबत्ती बनवली आहे की जेणेकरून तुम्ही देवघरात लावू शकता. आणि ह्या धूपबत्तीचं वैशिष्ट्य असं आहे की ही धूपबत्ती जर लावली तर मच्छर ही कमी होतात घरात येण्याचे. तर असे हे नैसर्गिक उत्पादन आपण बनवतो वेगवेगळे. त्याचबरोबर आपल्या आहारात आपण भेसळयुक्त अन्न पदार्थ खाऊ नये म्हणून आम्ही आमच्या शेतातील नैसर्गिक पद्धतीने देशी गायच्या शेण गोमूत्रापासून जे जीवामृत बनतं त्यापासून बनवलेलं हे एक हळदीचं उत्पादन आहे की जेणेकरून आम्ही कुठलेही ह्यात अन्न संरक्षक असं प्रिझर्वेटिव्ह टाकलेले नाही. त्यामुळे शुद्ध अशी हळद, घरी बनवलेली हळद आम्ही विक्रीसाठी ग्राहकांपर्यंत पोच करतो, जेणेकरून ग्राहकांचं आरोग्य चांगलं राहावं.
आपण जे अँटी रेडिएशन चिप बनवलेले आहे ते त्याचे फायदे काय होतात आणि ते कशा प्रकारे बनवले जाते, कशापासून बनवले जाते?
मुळातच देशी गायचं शेण हे इलेक्ट्रॉनिक आणि रेडिएशन विरोधक आहे. म्हणजे कोणतेही घातक रेडिएशन जर शरीरापर्यंत पोचायचे नसतील तर आपण देशी गायच्या शेणापासून जी अँटीरेडिएशन चिप बनवलेली आहे तर ती चिप अशा पद्धतीने दिसती. यामध्ये कोणत्याही कापडाचा किंवा कागदाचा उपयोग केलेला नाही. पूर्ण ही शुद्ध देशी गायच्या शेणापासून बनवलेली ही चिप आहे. ह्यात कुठलाही सपोर्टिव्ह पदार्थ वापरलेला नाही. आणि ही चिप अशा पद्धतीने असते आणि ती आपण मोबाईलला ही बॅक साईडून अशी लावावी लागते आणि
जवळ दाखवा.
हे अशा पद्धतीने जर लावली चिप तर कोणतेही घातक रेडिएशन आपल्याला येत नाहीत. आणि ह्याचा महत्वाचा अजून एक फायदा असा आहे की जो आपण मोबाईल वापरतो, इंटरनेट वगैरे कंटिन्यू वापरतो, तर मोबाईल गरम होणे ही एक समस्या आहे. पण देशी गायच्या गोमयापासून जर बनवलेली अँटीरेडिएशन चिप जर आपण वापरली तर कोणत्याही प्रकारे मोबाईल गरमच होत नाही. हे एक आम्ही आमच्या अनुभवातून बघितलेलं आहे. आणि जे घातक रेडिएशन येतात, जे आपल्या मेंदूला, आपल्या ब्रेनला, आपल्या हृदयाला जे धोका देतात, असे रेडिएशन देशी गायचं शेण या चिपमुळे संरक्षण करतं.
आणि ही वैज्ञानिक देखील
हा, आणि ही चिप वैज्ञानिक दृष्ट्याही सिद्ध झालेलं आहे की देशी गायचं शेण हे अँटीरेडिएशनचं काम करतं.
आपण जे तूप बनवता बेलोना पद्धतीने, ते कशा पद्धतीने बनवलं जातं?
तर आपण सर्वप्रथम आपण आहे ना गायींची धारा दूध काढल्यानंतर ते दिवसातून 3 वेळा चुलीवर देशी गायच्या गवऱ्यापासून गरम केलं जातं आणि संध्याकाळी त्या अख्ख्या दुधाला विरंजन लावलं जातं साई सकाट. काही लोक साई वेगळे करतात, दूध वेगळे करतात, पण आपण तसं न करता संपूर्ण दुधाला विरंजन लावून त्याचं दही बनवतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळचं ते आपल्या घरगुती रवीच्या पद्धतीने ते घुसळून त्यापासून आपण लोणी बनवून आणि ते नंतर कडवून आपण शुद्ध असं देशी गायचं तुपाची आपण निर्मिती करतो. आणि जर कोणाला ते औषधासाठी जर तूप लागणार असेल तर ते आपण विक्रीस उपलब्ध ठेवलेलं आहे.
आपण विक्री कशी करता?
आपले जे विक्रीचं माध्यम आहे ते आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून, वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण आपल्या उत्पादनाची माहिती ग्राहकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर ज्यांना कोणाला तूप किंवा तत्सम उत्पादनं जर हवी असतील तर आमच्या स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर संपर्क करावा. आम्ही ते उत्पादन त्यांना घरपोच देण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
कोणत्या कोणत्या भागामध्ये आपली उत्पादने जातात?
आपली उत्पादनं संपूर्ण भारत आणि महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतात कुठेही तुम्हाला घरपोच मिळून जाताल. भारतीय पोस्ट मार्फत आपण एकदम घरपोच सेवा देतो. कोणालाही यातली उत्पादनं हवी असतील तर त्यांनी नक्की संपर्क करावा.
सुरुवातीला तुम्हाला मार्केटिंग बद्दल कशा समस्या आल्या?
सुरुवातीला मार्केटिंग बद्दल समस्या म्हणजे लोकांना ते कळायचंच नाही शुद्ध काय काय. लोकांचं कसं असतं, लोकांना अजूनही एक सवय आहे की त्यांना डोळ्याने खायची सवय. आणि आपला सेंद्रिय शेतीतला भाजीपाला म्हणा किंवा इतर उत्पादनं म्हणा, ते चकाकी नसते, त्याला थोडंसं डाऊन असतं त्याचं शायनिंग. आणि लोकांना कसं जे चककतं तेच चांगलं असा एक समज आहे. त्यामुळे लोकांना जिभेनं खाण्याची सवय नाही, डोळ्याने खायची सवय. आणि ज्यावेळेस आमचे उत्पादनं जो कोण आमचा ग्राहक पहिल्यांदा खरेदी करेल तर तिथून पुढे तो आमचा कायमस्वरूपीचा ग्राहक बनतो, कारण त्याची जीभ ही आणि त्याच्या घरात शिजणाऱ्या वस्तू, भाजीपाला ही त्याची चवच न्यारी असते.
आपल्याला देशी गोवंशाचा नैसर्गिक शेतीसाठी कशा प्रकारे फायदा होतो आणि आपण जी लागवड केलेली जी फळभाजीपाला आहे त्यावरती आपण कशा प्रकारे सेंद्रिय आपल्या गोमूत्रापासून किंवा शेणखतापासून बनवता, त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
तर आपल्या इथं हा पूर्ण 17 गुंठ्याचा प्लॉट आहे. ह्यात मिश्र पद्धतीने भाजीपाला लागवड केले जातो. विषमुक्त भाजीपाला लावायचं म्हटल्यानंतर देशी गायशिवाय पर्याय नाही. देशी गायचं शेण, गोमूत्र हे औषधी इतकं आहे की त्याचा वापर आपण, गोमूत्राचा वापर आपण दर अमावस्याला फवारणीसाठी करतो, जेणेकरून कीड नियंत्रण होतं. आणि देशी गायचं शेण, गोमूत्र, गुळ आणि द्विदल धान्याचं पीठ आणि बांधावरील मुठभर माती यापासून जे जीवामृत बनतं त्याचा आपण फवारणीसाठीही वापर करतो आणि ड्रीपमधून ह्यांना खत म्हणून पण वापर करतो. त्यामुळे याचं ग्लिजिंग खूप चांगलं आहे. किडीचं प्रमाण एकदम नगण्य आहे आणि फ्लॉवरिंगसाठी मधमाशी आकर्षित होते. आपल्या शेतात कुठेही तुम्ही गेला तरी मधमाशी आणि फुलपाखरं हे मुबलक प्रमाणात दिसतात. नैसर्गिक शेती खरंच करतो का नाही, तर ह्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्या शेतात जर फुलपाखरं आणि मधमाशी जर असेल तर तो शेतकरी 100% नैसर्गिक शेती करतो असं मानण्याचा एक निकष आहे. त्या पद्धतीने आपल्या शेतात पूर्णपणे माशांच्या मार्फतच परागीभवन होतं आणि फुलपाखरे खूप आहेत आणि आपण फवारणीसाठी जीवामृत पण वापर करतो, गोमूत्राचा वापर करतो, दशपर्णी अर्क, अग्निअस्त्र, ब्रह्मास्त्र, जे वेगवेगळ्या झाडपाल्यापासून मिरची, आलं, लसूण यापासून वेगवेगळे कीड नियंत्रक औषध आपण तयार करून या पिकावर वेळोवेळी फवारणी घेतो आणि पीक हे निरोगी आणि रोगमुक्त ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि हा विषमुक्त माल आपण डायरेक्ट ग्राहकांना पोच करतो.
अनेक शेतकरी म्हणतात की रासायनिक ह्याच्यापासून जे आपण भाजीपाला निर्मिती करतो, ज्याचं जे उत्पन्न असतं ते तेवढं उत्पन्न आपल्याला नैसर्गिक शेतीमध्ये साध्य करता येत नाही. आपला अनुभव काय सांगतो?
नाही, थोडासा शेतकऱ्यांचा हा गैरसमज आहे, कारण लोकांना काय झालंय, सगळे रेडीमेड खायची सवय लागली आणि हे नैसर्गिक शेती म्हणा, विषमुक्त शेती म्हणा, जे काय आहे ना, थोडीशी कष्टप्रधान आहे. म्हणजे जर तुम्हाला जीवामृत सोडायचंय तर रासायनिक गत नाही. आज सकाळी उठला, तुम्हाला वाटलं की आज आपल्याला युरिया टाकायचा आहे, तुम्ही शहरात जाता, युरियाची गोणी घेऊन येता आणि शेतात फिसकडून देता आणि पाणी देता. इतकं सोपं नैसर्गिक शेती नाही. थोडीशी 3 दिवस, 2 दिवस ह्याची तयारी करावी लागते. जीवामृत हे 72 तास सडवावं लागतं. त्यानंतर जर तुम्ही ते पिकाला सोडलं तर त्यात NPK सर्वच आहे, कॅल्शियम, मॅग्नेशियम, जे काय तुमचे कुठले अन्नद्रव्य पाहिजेत, पोषण द्रव्य पाहिजेत, ते सर्व त्या देशी गायच्या शेणामध्ये आहेत. पण ही शेती जरा कष्टप्रधान आहे. त्यामुळे लोकांना कसं आहे, अजून कष्ट नकोय, लोकांना सहज पाहिजे आणि त्यामुळे ते तुलना काय करतात, हे एक त्यांनी पळवाट काढली की नैसर्गिक शेतीपेक्षा रासायनिक शेतीत उत्पन्न जास्त येतं आणि त्या मानाने नैसर्गिक शेतीत उत्पन्न कमी येतं. तर असं काही नाही, थोडंसं कष्ट घेण्याची तयारी असेल आणि नियोजनबद्ध जर कष्ट केलं तर उत्पादन हे चांगलंच येतं. आणि महत्वाचा ग्राहक, ग्राहकाला काय पाहिजे, विषमुक्त अन्न जर दिलं तर ग्राहक दोन पैसे तुम्हाला कधीही जास्त देणार आहे.
रासायनिक खतांचा जो उत्पादन खर्च असतो, ज्या आधारित भाजीपाला पिकवला जातो आणि नैसर्गिक शेतीच्या ह्याच्यामधला जो उत्पादन खर्च असतो, तर आपल्याला अनुभवाला एक कसा अनुभव आलाय की नैसर्गिक शेतीमध्ये उत्पादन खर्च कमी असतो असं बऱ्याच जणांकडून ऐकलेलं आहे. खरंच उत्पादन खर्च कमी असतो का नैसर्गिक शेतीमध्ये?
बरोबर आहे, नैसर्गिक शेतीमध्ये उत्पादन खर्च शून्य नसतो बरं का, पण कमी असतो. कारण गोळ म्हणा किंवा इतर निविष्ठा म्हणा किंवा देशी गायचं शेण, पण त्या गायला चारा हा द्यावाच लागतो ना. तर ज्या काही निविष्ठा येतात ना, पण रासायनिकच्या तुलनेत नैसर्गिक शेती करणाऱ्याचा उत्पादन हा खर्च कमीच असतो आणि त्याची मालाची टिकवण क्षमता ही रासायनिकपेक्षा जास्त असते, यात चव ही वेगळी असते. आणि जर तुम्ही असा ग्राहक जर शोधला ज्याला विषमुक्त अन्न खायचंय, तर तो आपल्याला दोन पैसे जास्तही द्यायला सुरुवात करतो. आणि जर समजा तुमचं रासायनिक शेतीमध्ये जर 1 क्विंटल उत्पन्न निघालं आणि नैसर्गिक शेतीत जर 50 किलो उत्पन्न निघालं, पण 1 क्विंटल उत्पन्न काढण्यासाठी त्याचा खर्चही त्या पटीत झालेला असतो आणि तुमचं नैसर्गिक शेतीतलं 50 किलो उत्पन्न काढण्यासाठी खर्चही त्या पटीतच कमी झालेला असतो. आणि 50 किलो विकणं हे सोपं आहे, पण जर तुमचा क्विंटलमध्ये जर उत्पादन निघालं, टनात उत्पन्न निघालं, तर तुम्हाला व्यापाऱ्याशिवाय पर्याय नाही. जर विक्री व्यवस्था तुमची स्वतःची उभी करता आली तर नैसर्गिक शेतीसारखी फायद्याची शेती कोणतीच नाही.
आपण जी सांगितली नैसर्गिक भाजीपाल्यांची विक्री, तर ती कोण पाहतं?
तर आम्ही, माझी पत्नी आणि मी आणि माझे वडील हे पूर्णपणे शेती सांभाळतो आणि पिकवणे हे आमचा भाग आहे. आणि आम्ही विक्री व्यवस्था करण्यासाठी माझाच मुलगा आहे, तो स्वतः विक्री व्यवस्था सांभाळतो. तर ते हा पुढील भाग तेच सांगेल.
विक्री विभाग त्याच्याकडे आहे थोडक्यामध्ये. ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे सेंद्रिय भाजीपाल्याला?
ग्राहकांचा फारच छान असा प्रतिसाद मिळतो का, कारण जर का ग्राहकांनी एकदा खरेदी केलं तर ते परत आवर्जून आम्हाला फोन करून सांगतात किंवा तुमची जी भाजी झाली ती फार चविष्ट झाली, आम्हाला परत 2 दिवसांनी द्या, 4 दिवसांनी द्या. ते आठवड्याचा बाजार पण आमच्याकडनंच खरेदी करतात. आम्ही लोणंदला सुद्धा आम्हाला फोनवरून ऑर्डर येतात की आमचा आठवड्याचा बाजार एवढा एवढा द्या, मग आम्ही लोणंदला सुद्धा होम डिलिव्हरी देतो आणि त्यातून काही जो शिल्लक राहील तो मी गावात फिरून विकतो माल. त्यासाठी सुद्धा माल म्हणजे पुरत नाही माल विकायसाठी.
भाजीपाल्याचा जो माल आहे तो आपला कुठपर्यंत जातो?
भाजीपाल्याचा माल आता सध्या आम्ही तर लोणंद आणि आमचे तांबू गाव एवढंच पुरतो, उरतो म्हणजे बाहेरनं आम्हाला ग्राहक आहे पण पुरवू शकत नाही आम्ही एवढा.
दोन मागणी. गोशाळा बघता एवढं आणि शेती देखील बघता, त्यामध्ये कुटुंबाची साथ किती महत्वाची आहे, त्याबद्दल काय सांगाल?
कुटुंबाचे साथ असल्याशिवाय आपण इतक्यापर्यंत पोचू शकत नाही, कारण घर सांभाळणे, शेती सांभाळणे हे एकट्याचं काम नाही, कुटुंबाची साथ लागतेच. त्यामुळं आता कुटुंबाची साथ माझी पत्नी माझ्यासोबत सर्व काम करते. आम्ही शेतातलं सर्व कमीत कमी बाहेरचं मजूर वापरून घरातील माझे वडील, माझी पत्नी आणि मुलगा, आम्ही हे सर्व घरघरावच काम करतो, जेणेकरून आमचा मजुरीचा खर्चही आम्ही कमी केलेला आहे.
आपला दैनंदिन दिनक्रम कसा राहतो?
आपला दिनक्रम म्हणजे आपण सकाळी 6 पासून आपला दिनक्रम चालू होतो. आपले जे शेळी पालन आहे, शेळी पालनाचे त्यांचं व्यवस्थापन करून नंतर आपण आपलं घरचं उरकून गोट्यावर येतो. गोट्याचं व्यवस्थापन सगळं चारा पाणी गुरांचं सर्व झालं की त्यानंतर आपण दिवसभर शेतीतली जी काही कामं राहतात ती करतो आणि ऊन खाली झाल्यानंतर 3-4 नंतर आपण ज्या ग्राहकांच्या व्हॉट्सअप मार्फत ज्या काही भाजीपाल्याच्या ऑर्डर आलेल्या आहेत तर त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही ऊन खाली झाल्यानंतर ताजा भाजीपाला स्वच्छ पद्धतीने, टापटीप पद्धतीने सगळं हायजेनिकचा वापर करून तो तोडला जातो. ज्या ग्राहकाचं जे जे काही रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे तो पॅकेजिंग केला जातो आणि संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तो माल ज्या ग्राहकाची ऑर्डर आहे त्याला त्याचा होम डिलिव्हरी दिली जाते.
भविष्यातील आपल्या काही योजना आहेत, कशा प्रकारच्या योजना आहेत आपल्या, काय अजून सुधारणा करता येईल वगैरे किंवा विस्तार कशा
भविष्यात आपण आता कसं आहे, भविष्यात जे काय करायचंय ते माझ्या पत्नीचं एक स्वप्न आहे की आपलं भविष्यात कृषी पर्यटन या दिशेने आपल्याला वाटचाल करायची आहे, तर तिथून पुढची माहिती तीच सांगेल.
चालेल. कृषी पर्यटन कशा कुठे करायचे आहे, कशा प्रकारचे करायचे आहे?
पर्यटन आम्ही इथंच करणार आहे. इथं आता आम्ही फळझाडं लावलेत, मिक्स फळबाग आहे इथं.
हां हां.
पेरूची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, बांबू आहे आणि इथंच शेजारीच एक पाण्याचं पण हे तलाव आहे.
तलाव आहे, त्यातून कृषी पर्यटनासाठी निवडलेला आपण.
त्याच्यामुळे आम्ही हे पॉइंट निवडलाय. निवडलाय.
चालेल.
आशा करतो आपण दिलेली माहिती आम्हा शेतकरी वर्गांना उपयुक्त ठरेल. आपल्याला भविष्य वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.